गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा सद्गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री सद्गुरुवे नमः. जय जय रघुवीर समर्थ, shriram samarth. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. सद्गुरु चरणांना नतमस्तक होऊन आपण या निरूपणास सुरुवात करूया. या शुभ्र सकाळच्या वातावरणामध्ये सर्व भाविकांचं मनापासून स्वागत आहे. समर्थ सांगत आहेत की मनुष्याने जर आपल्या माणसांची साथ सोडली तर बघा त्याला खूप मोठ्या परिस्थितीमधून संकटांमधून जावं लागणार आहे. म्हणजेच काय, आपली माणसं म्हणजे नक्की तरी कोण? बघा, आपली माणसं जर या विश्वामध्ये, या जगामध्ये जर आपलं म्हणण्यासारखं जर कोणी असेल ना, तर ते आहेत आई वडील, माता पिता. या जगामध्ये असं कोणी नाही का ज्याच्यावर आपण विश्वास ठेवू शकतो. पण ही दोन माणसं आहेत ना, आई वडील, आपण डोळे बंद करून सुद्धा विश्वास ठेवू शकतो. या जगामध्ये असं एकच ठिकाण आहे की जिथे आपल्या या हृदयाला, या अंतःकरणाला विसावा मिळतो, तिथे हमखास सुख असतं. असं या जगामध्ये दुसरं काही आहे का? बघा, नव्हे नव्हे तर देवसुद्धा या आईवडिलांना नतमस्तक होतो. एवढी शक्ती, एवढी भक्ती या आईबापामध्ये आहे. पण तरीसुद्धा बघा, आपल्या आईवडील म्हातारे होतात, वृद्ध होतात, बघा तरीसुद्धा आपण आईवडिलांची साथ सोडून का जातो? कधी विचार केला आहे का? मग आपण भक्ती करतो, भक्तीबद्दल बघा गोष्टी करत असतो, आपण दुसऱ्याला उपदेश देत असतो, पण आपलेच आईवडिलांची साथ आपणच सोडली तर त्या भक्तीचा काही फायदा आहे का?
समर्थांनी सांगितलं आहे की बघा मनुष्या, तू भक्ती का करत आहेस ते तुला समजलं आहे का? बघा बघा, ज्याप्रमाणे एखादा मनुष्य असतो, बघा आपल्या आपल्या मनामध्ये सद्गुण विचार निर्माण व्हावं, आपलं जगणं चांगलं असावं, आपलं बोलणं चांगलं असावं म्हणून भक्ती करतो ना. बघा परमेश्वरानं आपल्याला सद्गुण विचारांनी न्हावून टाकावं म्हणून भक्ती करतो ना. पण समर्थ सांगत आहेत की तुला भक्ती का करतो आहेस? बघा परमेश्वराची ही उपासना का करतो आहेस? जेव्हा तुला समजेल ना तेव्हा तुला सर्व गोष्टी ज्ञात होतील. तुझ्याकडून कधीच वाईट कर्म घडणार नाहीत. तुझ्याकडून आईवडिलांना श्रेष्ठ मान मिळेल. पण मनुष्याला अजूनपर्यंत कळालं नाहीये की ही भक्ती आणि हे श्रेष्ठत्व, या भक्तीमधील सद्गुण विचार हे तू का करतो आहेस? बघा ही भक्ती जेव्हा तुला कळेल ना तेव्हा तुला सर्व प्रश्नांची उत्तरं मिळायला लागतील. म्हणजेच काय? म्हणजेच माणसाने चांगलं वागावं, चांगलं बोलावं, सर्व गोष्टी दुसऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण व्हावा यासाठी भक्ती आहे ना, की वेगळी काही भक्ती आहे? पण मनुष्य तेच विसरला आहे. इथे मनुष्याचं असं झालं आहे की बघा देवाला परमेश्वराला नतमस्तक होतो, हात जोडतो, पण जिवंत माणसाला जवळ करत नाही, जिवंत आईवडिलांना जवळ करत नाही. हीच भक्ती आहे का? तर या भक्तीचा इथे काही फायदा नाही. अशी जर भक्ती तुमच्याकडून होत असेल तर तुमच्या भक्तीचा काहीही फायदा नाही. म्हणून बघा समर्थ सांगत आहेत, बघा आपण एका उदाहरणाद्वारे स्पष्ट करू. एका जंगलामध्ये एक वडाचं झाड होतं आणि त्या झाडावर अनेक पक्षी दिवसभर त्यांचा किलबिलाट करत असत. बघा, किंवा असं म्हटलं तरी चालेल की त्या जंगलातील सर्व पक्षी त्या वट वृक्षावर बघा विश्राम करण्यासाठी जात असत. काही पक्ष्यांचा तो झाड तर घरच बनला होता आणि त्या झाडावर राहून पक्ष्यांना अगदी सुरक्षित वाटायचं. बघा असं म्हटलं जातं की एखाद्या ठिकाणी किंवा एखाद्या माणसासोबत आपण जास्त वेळासाठी राहिलो ना तर त्या माणसासोबत किंवा त्या जागेसोबत आपला मोह वाढू लागतो. म्हणजेच काय, बघा एखाद्या माणसाशी आपण मैत्री केली, बघा एखादा नवीन मित्र झाला की एखादी नवीन नवीन मैत्रीण आपल्या आयुष्यामध्ये आली तर बघा थोडा काळ गेल्यानंतर त्या मैत्रीचं प्रेमामध्ये रूपांतर होतं आणि जेव्हा प्रेमामध्ये रूपांतर होतं तर बघा ती संगत तशी तशी दिवस जातात तशी तशी त्या माणसाची आपल्याला सवय लागू लागते. आणि ही तशीच सवय बघा या पक्ष्यांना त्या वडाच्या झाडाची लागली होती. बघा त्याचप्रमाणे बघा वट वृक्षावर राहणाऱ्या पक्षासोबत सुद्धा अगदी तसंच घडलं होतं. त्या वटवृक्षासोबत त्या पक्ष्यांचा मोह एवढा वाढत चालला होता की त्या वटवृक्षाला सोडणं खूप कठीण झालं होतं. बघा एक वेळा जंगलामध्ये खूप दुष्काळ पडला आणि कित्येक वर्ष पाऊस पडला नाही. जंगलातील सर्व झाडं सुकायला लागली आणि त्याचबरोबर तो वटवृक्षसुद्धा अनेक वर्ष पाणी नसल्यामुळं बघा सुकायला लागला होता. आणि त्या वटवृक्षावर राहणारे बरेचसे पक्षी हळूहळू करून ते वटवृक्ष सोडून तिथून दुसरीकडे जाऊ लागले. बघा जेव्हा तो वटवृक्ष पूर्णपणे सुकला ना, त्या झाडाच्या फांद्या सुकून खाली पडू लागल्या आणि तेव्हा त्या झाडावरती पक्षी त्या वटवृक्षाला सोडून तिथून निघून गेले. बघा फक्त एक म्हातारं गिधाड होतं, त्या झाडावर राहिला होता. त्यानं पाहिलं की झाडावर राहणारे सर्व पक्षी एक एक करून तिथून निघून गेले आहेत. काही पक्ष्यांनी त्या म्हाताऱ्या गिधाडाला सुद्धा त्यांच्यासोबत येण्यास सांगितलं, परंतु गिधाडाने तिथून जाण्यास नकार दिला. कारण म्हाताऱ्या गिधाडाने विचार केला की मी जन्माला या झाडावर आलो आहे आणि या झाडावर मी लहानाचा मोठा झालो आहे. जीवनातील सर्व सुख दुःख मला या झाडाने दिले आहेत आणि आज याच्यावर मोठं संकट आलं आहे. मग मी ह्या संकटामध्ये माझ्या या साथीदाराला एकटं कसं सोडून जाऊ बरं? बघा या वृक्षाने मला खूप मोठं केलं आहे, सुख दुःखामध्ये माझी साथ दिली आहे. माझ्या या वृक्षाचं खूप सारे उपकार आहेत. मी जर मेलो तरी चालेल, परंतु या झाडाला मी कधीच सोडून जाऊ शकत नाही. बघा इथे समर्थ सांगत आहेत, ते लोक खूप स्वार्थी स्वभावाचे असतात, जे त्यांच्या आईवडिलांना म्हातारपणात सोडून निघून जातात.
बघा, किंवा परदेशात राहून सुखी आयुष्य जगत असतात, परंतु हे सुखी आयुष्य जगत असताना हे घरी असणाऱ्या त्यांच्या म्हाताऱ्या आईवडिलांना बघा विसरून जातात. अशा मुलांना खरं तर लाज वाटायला पाहिजे, जे त्यांच्या आईवडिलांना म्हातारपणात सांभाळता येत नाहीत ना. विचार करा, जेव्हा तुम्ही लहान होतात ना, तुम्हाला चालायला सुद्धा जमत नव्हतं, तेव्हा तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला एकटं कधी सोडलं होतं का? जेव्हा तुम्ही आजारी पडलात तेव्हा पूर्ण रात्र जागून आईवडिलांनी तुमची सेवा केली. तुम्हाला अशा परिस्थितीमध्ये एकटं कधी सोडलं होतं का? तुम्ही एखाद्या संकटात अडकला असाल तर त्यांनी तुम्हाला कधीच एकटं सोडलं नाही. जेव्हा त्यांच्या मनात एखादी चांगली गोष्ट खाण्याची इच्छा झाली ना, तेव्हा त्यांनी त्या गोष्टी तुम्हाला सोडून एकट्याने खाल्ली. बघा, कधी खाल्ली होती का एकट्याने? कधीच खाल्ली नाही. आज ते म्हातारे झाले आहेत तर तुम्हाला त्यांचा तिरस्कार वाटतोय. तुमच्यासाठी त्यांनी एवढं केलं आहे, परंतु तुम्ही त्यांना मात्र सोडून दुसरीकडे जात आहात. त्यांना आधार द्यायचा सोडून तुम्ही त्यांच्यापासून दूर जात आहात. बघा, या म्हाताऱ्या गिधाडाने मरेपर्यंत त्या वट वृक्षाची साथ न सोडण्याचा निर्धार केला. बघा, काही दिवस आणखी गेले, त्यानंतर त्या वृक्षाची परिस्थिती खूपच खराब झाली. त्याला वाळवी बघा लागली, परंतु इतकं सारं होऊन सुद्धा तो गिधाड त्या झाडाला सोडून गेला नाही. दिवसभर इकडे तिकडे फिरून त्याच्या भोजनाची तो व्यवस्था करत असे आणि संध्याकाळ झाल्यावर त्या वटवृक्षावर येऊन आराम करत असे. असेच खूप दिवस निघून गेले आणि जे पक्षी त्या वटवृक्षाला सोडून गेले होते ना, त्यांनी विचार केला की आपला सोबती म्हातारा गिधाड अजूनही त्या वटवृक्षावर राहत आहे, आपण त्याला भेटून यायला हवं आणि त्यांना समजून बघा समजावून आपण त्यांना आपल्या सोबत घेऊन येऊ. हाच विचार करून काही पक्षी म्हाताऱ्या गिधाडाला भेटण्यासाठी बघा तिकडे आले आणि म्हाताऱ्या गिधाडाला त्यांच्यासोबत येण्याचा त्यांनी आग्रह केला. ते म्हणू लागले, हे वृद्ध गिधाड, तुम्ही अजूनही या सुकलेल्या झाडावर राहत आहात. या वृक्षाचं जीवन आता संपलं आहे, मरणाऱ्यासोबत मरणं आहे तर पूर्णपणे वेडेपणाचं लक्षण आहे. हा झाड पूर्णपणे सुकला आहे, याला वाळवी लागली आहे. एखाद्या दिवशी मोठं वादळ येईल तेव्हा हा झाड खाली पडून जाईल, मग तुम्ही कुठे जाल बरं? बघा, विद्वान लोक असतात ना, ते नेहमी म्हणत असतात की शत्रू, कर्ज, रोगराई आणि अग्नी या चार गोष्टींना वेळेतच संपवायला पाहिजे. आणि जो मनुष्य या चार गोष्टींना वेळेत संपवत नाही ना, त्याला एके दिवशी आयुष्याला मुकावं लागू शकतं. आणि त्याचप्रमाणे हे वृद्ध गिधाड तुम्हाला सुद्धा या सुकलेल्या झाडाला सोडून कुठल्या तरी चांगल्या ठिकाणी तुमचं घर बनवायला पाहिजे. बघा, सर्व पक्ष्यांनी इतकं समजावून सुद्धा म्हातारं गिधाड त्या झाडाला सोडायला तयार होत नव्हतं. तो गिधाड म्हणू लागला, बघा माझ्या मित्रांनो, हा वृक्ष माझ्या आईवडिलांसमान आहे. माझे माता पिता मला जन्माला घालून याच वट वृक्षावर सोडून गेले होते. ते गेल्यानंतर याच वट वृक्षावर मी लहानाचा मोठा झालो आहे आणि जीवनातील सर्व सुख दुःख या झाडावर मी उपभोगलं आहे. लहानपणापासूनच ते म्हातारा होईपर्यंतचा सर्व प्रवास मी या झाडावर राहून व्यतीत केला आहे. आणि आता माझ्या या साथीदाराला एकटा संकटामध्ये सोडून मी जाऊ शकत नाही. मग अशा संकटाच्या वेळी त्याला मी एकटं सोडून कुठेच जाणार नाही. मी जर त्याला सोडून गेलो तर मी स्वार्थी स्वभावाचा ठरेल. असं म्हणतात की भक्त, सेवक आणि शरणागत जो हे म्हणतो की मी तुमचाच आहे, अशा लोकांना संकट आल्यावर सुद्धा सोडलं नाही पाहिजे. जो कोणीही अशा लोकांना संकटाच्या वेळी सोडून जातो त्याला खूप मोठा पाप लागतो. आणि ज्यानं आपलं पालनपोषण केलं आहे, सुख दुःखामध्ये आपली साथ सोडली नाही, अशा आईवडिलांना जो सोडतो ना, तर असा कोणीही या सृष्टीवरील सर्वात मोठ्या पापाचा धणी बनतो. अशा माणसांना कधीही मनुष्य योनीमध्ये जन्म मिळत नाही. बघा, गिधाडाने हे सांगितलं की जेव्हापर्यंत मी जिवंत आहे तेव्हापर्यंत मी या झाडावरच राहील. हे माझे पक्षी मित्रांनो, तुम्ही सर्वांना इथून निघून जावं. वृद्ध गिधाडाचं हे म्हणणं ऐकून सर्व पक्षी निराश होतात आणि ते परत त्यांच्या ठिकाणी निघून जातात.
बघा, काही पक्षी म्हणू लागले की त्याच्या वयानुसार या म्हाताऱ्या गिधाडाची बुद्धीसुद्धा म्हातारी झाली आहे. बघा, आपण कधी कधी आपल्या घरामध्ये वडीलधारी माणसं असतात, बघा कधी कधी त्यांचं आपण ऐकत नाही. आपण शहाणे होतो आणि त्यांना म्हणतो की आता तुमचा जमाना गेला, आता नवीन जमाना आला, आणि त्यांना आपण क्षुल्लक कारणावरून हसतो. पण त्यांनी एक लक्षात ठेवा, त्यांनी आपल्यापेक्षा जास्त पावसाळे पाहिलेले असतात. म्हणून कधीही गर्व करू नका. जे थोर माणसं सांगतात ना, वडीलधारी माणसं सांगतात, त्याच्यामध्ये काही ना काही सत्यता असतेच. बघा, आपण आता पुढे पाहूया. बघा, ती पूर्ण पक्षी ते म्हणायला लागले की या गिधाडाची बघा बुद्धीसुद्धा म्हातारी झाली आहे आणि हा वेडा झाला आहे, आणि म्हणूनच आपण त्याला इतकं समजावतोय तरीसुद्धा त्याला काहीच समजत नाही. तो त्याच्या हट्टावर कायम आहे. पुढच्या दिवशी काही पक्षी पुन्हा त्या म्हाताऱ्या गिधाडाला समजवण्यासाठी तिथे येतात, परंतु तेव्हा बघा, तेव्हा सुद्धा गिधाडाने जाण्यासाठी नकार दर्शवला. यावेळी सर्व पक्षी परत त्याच्या घरी गेले नाहीत, तर काही पक्षी इंद्रदेवाकडे गेले आणि त्यांनी इंद्रदेवाला सर्व गोष्ट सांगितली. हे भगवंत, आम्ही ज्या जंगलामध्ये राहत होतो त्या जंगलामध्ये खूप वर्ष झाली पाऊस पडला नाही, पूर्ण जंगलामध्ये पाण्याचा एक थेंबसुद्धा नाही, सर्व झाडं सुकून मेली आहेत. त्या जंगलातील सर्व जीव जंतू ते जंगल सोडून दुसऱ्या ठिकाणी निघून गेले आहेत. परंतु दुःखाची गोष्ट ही आहे, ज्या वटवृक्षावर आम्ही राहत होतो त्या वटवृक्षावर एक वृद्ध गिधाडसुद्धा राहत होतं. आम्ही तर त्या वृक्षाला सोडून तिथून निघून आलो, परंतु तो वृद्ध गिधाड त्या वटवृक्षाला सोडायला बिलकुल तयार नाही. तो वृक्ष सुकून त्याला वाळवी लागली आहे, तो कधीही पडू शकतो. आम्ही सर्व पक्षी मिळून त्या वृद्ध गिधाडाला समजवण्यासाठी तिकडे गेलो होतो, परंतु तरीही तो वृद्ध गिधाड आमचं ऐकायला तयार नाही. बघा, त्याचं म्हणणं हेच आहे की मरेपर्यंत ते या वृद्ध वटवृक्षाची साथ मी सोडणार नाही, आणि म्हणूनच हे भगवंत, आम्ही तुमच्या जवळ आलो आहोत.
तुम्ही स्वयं आमच्यासोबत चला आणि आमच्या वृद्ध गिधाडाला समजावून सांगा, कदाचित ते तुमचं म्हणणं ऐकतील. बघा, पक्ष्यांची ही मागणी इंद्रदेवानं ऐकली आणि त्यानंतर इंद्रदेव त्या पक्ष्यांसोबत त्या जंगलात जाऊन त्या वृद्ध गिधाडाला समजावू लागतात. हे गिर्दराज, मी देवराज इंद्र तुम्हाला समजावण्यासाठी आलो आहे. हा वृक्ष आता कधीही पडू शकतो, याच्यावर सावळीसाठी एक सुद्धा पान शिल्लक राहिला नाही आणि तुम्ही सुद्धा खूप म्हातारे झाले आहात. कधी हा वृक्ष जर खाली पडला तर तुमचा मृत्यू सुद्धा होऊ शकतो. म्हणूनच ह्या वृक्षाला सोडून तुम्ही एखाद्या सुरक्षित ठिकाणी निघून जा. बघा, इथे इंद्रदेवाचे म्हणणं ऐकून वृद्ध गिधाड म्हणू लागला, हे भगवंत, मला एक गोष्ट सांगा. जेव्हा माझा जन्म झाला तेव्हा माझे आई वडील मला याच वृक्षावर सोडून निघून गेले होते. मी जेव्हा असह्य होतो तेव्हा याच वटवृक्षाने मला लहानाचं मोठं केलं. माझं पूर्ण बालपण याच वटवृक्षावर गेलं. याच वटवृक्षावर राहून मी सर्व सुख उपभोगलं आहेत आणि याच वृक्षावर तर मी म्हातारा झालो आहे. माझा पूर्ण जीवन याच वृक्षावर व्यतीत झाला आहे आणि आज जेव्हा वटवृक्ष संकटात आहे तर मी याला सोडून कसं जाऊ शकतो? बघा, नेहमी लोक असंच करतात. जेव्हा एखादं संकट येतं, गरिबी येते, तेव्हा लोक अशा लोकांची बघा नातेवाईकसुद्धा साथ सोडून जातात. परंतु मी अशा मतलबी लोकांसारखा नाही. मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत या वृक्षाची साथ सोडणार नाही. वृद्ध गिधाडाचं हे झाडाबद्दल एवढं प्रेम पाहून इंद्रदेव खुश होतात. ते म्हणतात, हे वृद्ध गिधाड, मी तुम्हाला एक वरदान देऊ इच्छितो. तुम्ही सांगा तुम्हाला काय हवं आहे. तेव्हा वृद्ध गिधाड म्हणतो, हे भगवंत, जर तुम्हाला वरदान द्यायचं आहे ना तर मला नका देऊ, या वट वृक्षाला द्या. तुमच्या वरदानामुळे हा वट वृक्ष पुन्हा पूर्वीसारखा हिरवागार होऊ द्या, याचं आयुष्य वाढू द्या. मी तर तसाही म्हातारा झालो आहे, माझा आता आयुष्य काही दिवस शिल्लक राहिला आहे.
माझ्यानंतर या वृक्षाच्या सावळीमध्ये हजारो पक्षी त्यांचे सुखी जीवन जगू शकतील. सगळ्यांचं चांगलं झालं तर मला देखील आनंद होईल. बघा, त्या गिधाडाचं हे म्हणणं इंद्रदेवाने त्या वट वृक्षाला पूर्ण पुन्हा हिरवगार बनवलं. पूर्ण जंगलामध्ये पाऊस पडला. जंगलातील सर्व झाडं पुन्हा हिरवीगार झाली. सर्वत्र हिरवगार प्रसन्न वातावरण पुन्हा तयार झालं. जे जीवजंतू पशुपक्षी त्या जंगलाला सोडून निघून गेले होते ते पुन्हा त्या जंगलात परत आले आणि सर्व पक्षी त्या वटवृक्षावर पुन्हा राहू लागले. बघा, आणि त्यांचा किलबिलाट पुन्हा चालू केला. सर्व पक्षी त्या वृद्ध गिधाडाची खूप सेवा करू लागले. त्यांच्यासाठी अन्न पाणी सर्व काही ते आणून देत होते. बघा, या कथेचं तात्पर्य काय? बघा, त्या वृद्ध गिधाडाचं उर्वरित आयुष्य अगदी सुखपूर्वक व्यतीत झालं. बघा, आपल्याला सुद्धा या कथेमार्फत, या गोष्टीमार्फत एक शिकवण घ्यायला हवी की बघा, संकट काळामध्ये कधीही आपल्या माणसाची साथ सोडायला नाही पाहिजे. पण आपण इथेच चुकतो. जेव्हा संकट निर्माण होतं ना, तेव्हा आपण नेहमी आपल्या माणसाची साथ सोडतो. बघा, आपलं कोणी नातेवाईक असेल, आपला मित्र असेल, आपल्या कुटुंबातला कोणी व्यक्ती असेल, जर त्याला तुमची गरज असेल ना, तर त्याला नक्कीच गरज करा. कारण जेव्हा संकट येतं ना, तेव्हा गरज निर्माण होत असते आणि एखाद्या व्यक्तीला संकटाच्या वेळी केलेली मदत असते ना, तो आयुष्यभर लक्षात ठेवत असतो. म्हणून संकट काळात कधीही आपल्या माणसांची साथ सोडू नका. खास करून आपल्याला जन्म देणाऱ्या आणि आपल्या पालन पोषण करणाऱ्या आईवडिलांची साथ तर आपण बिलकुलच सोडायला नाही पाहिजे. ते तुमचं जन्मदाता आहेत. तुम्हाला वाढवण्यासाठी त्यांनी त्यांच्या आयुष्यात खूप सारं संकट, त्रास सहन केले आहेत आणि त्यांच्या म्हातारपणात जर तुम्ही आधार देऊ शकला नाहीत तर असं जीवन काहीच कामाचं नाही. समर्थ सांगत आहेत, एक वेळ तुमच्या जीवनामध्ये मित्र परिवार नसला तरी चालेल, पण ज्याच्या जीवनामध्ये आई वडील असतात ना, तोच या जन्मात आणि प्रत्येक जन्मामध्ये सर्वात श्रेष्ठ मानला जातो.
सर्वात श्रेष्ठ जीव मानला जातो. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, आपल्या आईवडिलांची सेवा करा, कारण या जगामध्ये जागतं जर सत्य असेल ना, खरं खुरं सत्य असेल तर ते माता पिता आहेत. आई वडिलांची सेवा करा, कारण या जगामध्ये खरे देव जर कोणी असतील ना तर ते आपले आई वडील आहेत, माता पिता आहेत. जर या जगामध्ये जर कोणी आपल्याला समजून घेणारा असेल ना, आपली कितीही चुकी होऊ द्या, कितीही बघा, असं म्हटलं जातं की एक असं कोर्ट आहे की तिथे प्रत्येक चुकीला माफी असते, तो म्हणजे आई वडील. बघा, त्या कोर्टामध्ये आपण कितीही खोटं बोललो, कितीही चुक्या केल्या तरीही तिथे माफ होतात. म्हणजेच कोण? म्हणजेच आपले आई वडील. बघा, म्हणून आपल्या आई वडिलांची प्रत्येक मुलाने आपल्या माता पित्याची सेवा केली ना तर तुम्हाला स्वर्ग प्राप्ती निश्चित आहे. वेगळी काही भक्ती करायची, कोणतं काहीच करायची गरज नाही. म्हणून प्रत्येकानं लक्षात ठेवा, या आयुष्यामध्ये तुम्हाला जे कमवायचं आहे ना तर आईवडिलांचं प्रेम कमवा, तेच पुण्य तुम्हाला तुमच्या पहिलं तीराला नेईल, पहिलं तीराला पोचवेल. नाहीतर या जगामध्ये जर सत्य जर काही असेल ना तर ती फक्त आईवडिलांची शिकवण आहे. जिथे कसला उगम नव्हता, जिथे कसली सुरुवात नव्हती, तेव्हा जन्म आईवडिलांचा झाला होता आणि तेच खरे देव आहेत. हे श्रेष्ठ मानून आपल्या आईवडिलांना श्रेष्ठत्व निर्माण करा आणि हीच खरी सेवा आहे. इथेच परमेश्वर आहे हे मानून आपली भक्ती बघा चालू ठेवा. जय जय रघुवीर समर्थ.